जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आपला akshay amberkar म्हणजेच Thanyacha kokani akshay या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपला सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत. खूप दिवसापासून व्हिडिओ येत नव्हता, आता तर आपले तीन हजारच्या वरती सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. त्यांच्यासाठीच वेळात वेळ काढून मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, तर आज मी माझ्या मित्रांसोबत चाललोय रायगड जिल्ह्यातील कोलाड या गावी. आमचे मित्र भावेश केदारे यांच्या मामाचे हे गाव आहे. सो आम्ही तिथे जाऊन पोपटी बनवणार आहोत. चला तर आपण कोलाड या गावी जाऊन kolad special popati बनवायला घेऊया. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि कशी वाटली व्हिडिओ नक्की लाईक अँड कमेंट करून सांगा. तर फायनली आम्ही कोलाड गावी पोहोचलो. तिथे फ्रेश होऊन भावेशच्या भावंडांनी एक बाजूचा फार्म हाऊस घेतला आहे. त्यांच्याच गावातल्या मित्राचा तो फार्म हाऊस आहे. तर आता आपण फ्रेश होऊन चाललो फार्म हाऊसवरती चिकन पोपटी बनवायला.
काय ओंकार?
तोपर्यंत आम्ही पोपटीसाठी लागणारे साहित्य म्हणजे लाकडं जमा करायला आम्ही निघालो. भेटले का लाकूड?
भेटले ते बरं.
सुजितला बघितलं, घेतलं का? गवतला भेटते की नाही लाकूड? भेटलेत भेटलेत. हे मुंग्यांचे रे बरोबर, सगळं काय घाबरतोय. आजा भेटलं का? वा, व्हेरी गुड. तर हा आमचा स्पेशल माणूस, आमचा गणेश खडीकर उर्फ आप्पा. आप्पा खूप छान अशी चिकन पोपटी करतो. तर तुम्ही सुद्धा बघून घ्या चिकन पोपटीसाठी लागणारे साहित्य व संपूर्ण प्रक्रिया.
पाला पाणी मारा ना जरा. पटकन आहे बघ, घेऊन जा, त्यात पाणी मार डायरेक्ट. काय बोलताय?
आम्हाला दरवाजा वाजवायचा कामाला आहे.
केलेलं
मग काल बिर्याणी बनवली भणीला, बाबा खा बोललो. मग हम्म
युट्यूबरला घेऊन आले बाबा आम्ही येड्या.
हा आम्ही दहा जण आहोत. हे भावेश आला, भाऊजी आले त्यांनी. मग या ना, तेव्हा करू अजून. हा दुपारून निघाला तो, काहीतरी दोन अडीच वाजता निघाला. ये. काय बोलताय मग, आज जेवण बिवण झाला काय? हा चल
आप कल्प्या बघ काय बोलतोय. हो कल्प्या,
तुम्ही कधी येणार आहो पोपटीला?
येणार येणार आहे.
आम्हाला वेळ आहे, तुम्हाला नाही आहे कुकिंगवाल्यांना. काय म्हणते? झालं जेवण?
झाला जेवण. करायच काय रसा.
पोपटी लावतोय आज आणि तंदुरी, दुसरं काय करणार? भाकऱ्या बा, हा भाकऱ्या मागवल्यात आम्ही. मामा कुठे आहेत? आले काय?
आज बास, जास्त नको.
चाल चल मग.
बनवून ठेवायला पाहिजे मसाला.
नेटवर्कचा पण इश्यू आहे, आवाज कट होतो.
मसाला बनवून ठेवायला पाहिजे ना.
हम्म ठेवतो ना नेक्स्ट टाइम.
नाही, आवाज कट होतो, ते नेटवर्कचा इश्यू आहे. हा
बटाटे तरी आम्ही सांगायचं बघ तुला.
हा तिथे घाई झाली मूर्ती.
हा सर. कोणाचा मोबाईल आहे? भट्टीत टाकू.
माझा आहे.
कवर मागवलं सत्य.
नाही रे बाबा.
सकाळ सकाळपासून तयारी करून दमलो.
हे कोलशाचा काय का नाही?
कोणता गेला ना भाऊ पप्पू.
माचीस आहे आपल्या इथं.
तो स्पीकर तर चालू कर कल्पना.
थांब जरा, थांब. आणि त्याची पण चार्जिंग उतरायची, आपली पण उतरायची.
हा आपण चार झालो ना मग त्याला लावायचं.
हे चार्जिंग उतरल ना, मी चार्जिंग घेत होतो, मम्मी बोलली चार्ज चार्ज केली त्यांनी.
मी फुल केला होता.
केलास ना.
चार पाच तास तर बघायला नको, तो सर आपली चार्जिंग होईल. मग काय मोबाईल वाजला त्यांचा.
<laughs> नसतील.
मग आहेच आपला गाडीतला स्पीकर.
फायनलच्या शेंगा.
फायनलच्या शेंगा. चिकन नाही सांगितलं फायनल तर.
फायनलचं चिकन दोन उरले का?
हो बघ, जास्त नाही होणार.
अजय, बघितलं का काय केलं ते? हा, काय केलं?
बघितलं.
नेक्स्ट टाइम तू
बघितलं मी काय काय टाकायचं, काय काय नाही.
नेक्स्ट टाइम तू गौतम मध्ये
लक्ष ठेव.
मैदानात, सायनगरच्या मैदानात.
मैदानामध्ये.
हा आपण बघितलं पाहिजे, आता पहिलं होते.
पाला आहे आपल्या इथं. आपला ह्या राहतो ना तो, हा नाही आपण तो किचन, तो केटर्सवाला काय ना
सांगतो.
अण्णा.
अण्णा त्या समोरच बघ.
त्याला माहिती आहे का पण पाला कुठला असतो ते?
नाही.
पाला कुठला?
<laughs> ते त्याला माहिती आहे कोणता पाला असतो तो मांबुर्डाचा. तर हा आमचा मित्र अजय शिरसाट. अजयने पहिल्यांदा पोपटी बघितली. अजयला हे माहिती नाही की पोपटी कशी बनवतो, पोपटी कशी असते ते.
खाऊ नको, मरशील.
काय नाही, तो पण बकरा अर्धा.
तू बोका बोकी.
आपण शॉर्टकट मध्ये दिले.
आला रे आला आला रे दादा, कशी जण आला, आला रे आला आला रे दादा, कशी जण आला.
प्रिया, ओय प्रिया. तर मित्र, फायनली ही आपली चिकन पोपटी बनवून रेडी झालेली आहे.
झाले आजा, झाले का आजा? दाखव ना आम्हाला आजा. हा, आवडलं का?
कशी आहे? चांगली झाली आहे? चांगलं आहे? संपला मीठ वगैरे. हम्म, खूप छान अशी पोपटी झालेली आहे. सर्वांना आवडली पोपटी. Thank you so much आप्पा, तुझ्या तुझ्या हातची आम्हाला पोपटी खायला भेटली. आणि मित्र, चला तर मग तुम्हाला कशी वाटली पोपटी नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.